थांबा थांबा सर, तुम्ही थांबा, मी काढतो.
हा, हो दादा, दादा
जे आपले मित्र वगैरे आहेत त्याला मेसेज करून बोलवा.
या ना इकडे.
एक मिनिट, प्रास्ताविक प्रवीण करण.
सांगा थोडी काय. बर, इथं आता ऐकून घ्या.
बरं, अजून एक प्रवीण, हे आंदोलन नाही, आपली मीटिंग आहे.
मीटिंग आहे, मीटिंग आहे.
हा, आणि प्रास्ताविक प्रवीण करल, बोलल, त्यानंतर आम्ही बोलू.
तर आपल्या सगळ्यांना माहित आहे की आज झालेल्या नोटिफिकेशनमुळे आपल्या मनात किती दगदग आहे, आपल्या मनात किती त्रास आहे आणि आपण किती त्याच्यामुळे त्रास हे सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळे आता आपलं एकच काम आहे की आपण एवढ्या संख्येने जमलो याच्यासाठी, सगळा अभ्यास सोडून, जेवण पाणी सोडून ह्याच्यासाठी जमलोय की आता आपल्याला काहीतरी करून दाखवायचंय. आपण 3-4 वेळा सरकारची भेट घेतली, बालेवाडीमध्ये भेट घेतली, साहित्य परिषदेमध्ये भेट घेतली आणि रात्री जेव्हा सीएम आम्हाला कळलं की 6 वाजता येणार आहेत, आम्ही 5 वाजता वेड्यासारखं पावसामध्ये गेलो, तिथं 6 वाजता जाऊन उभं राहिलो. सीएम आले 11 वाजता, आम्ही अन्न पाणी सोडून 11 वाजेपर्यंत तिथं थांबलो तिथं. आणि सीएम आले तेव्हा 2 मिनिटं बोलले. सीएम सुद्धा कन्फ्युज होते, ते स्वतः म्हणत होते की आयोग तर म्हटले आम्हाला की आमची तयारी झाली आहे परीक्षा घ्यायची आणि हे तुमचं काय, तर आम्ही ते ऍड करू, 258 ऍड करू, 25 मध्ये ऍड करू. त्यांना हे माहित नव्हतं की 25 तारीख आहे, 25 ऑगस्ट आहे का 2025 आहे, हे ते स्वतः कन्फ्युज होते. तुम्ही ते व्हिडिओमध्ये ऐकलं असेल, ठीक आहे. तर हा, आणि तुम्ही विचार करा की आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदाराचं, प्रत्येक खासदाराचं तिथं ट्विट गेलेलं आहे. हा, शरद पवार साहेबांपासून असेल ते प्रत्येक सगळ्यांपासून प्रत्येक आमदाराचं तिथं ट्विट गेलेलं आहे. जर एवढ्या लोकांनी, एवढ्या रिप्रेझेंटेटिव्ह लोकांनी जर आपले ट्विट करून जर त्यांना फरक पडत नसेल आणि जर आपल्याला ते फक्त टोलवा टोलवी करत असेल, आजचं उद्या आजचं उद्या असं थुका लावी प्रकार, चुना लावी प्रकार करत असतील, तर आपण समजून घ्यायचं की यांना करायचं नाहीये, बरोबर आहे की नाही? हा, तर त्याच्यामुळे आता आपल्याकडे एकच उपाय उरतो. आपण शांततेच्या मार्गाने करून बघितलं, आपण अन्न पाणी सोडून त्यांना त्यांच्या पाठीमागे कुत्र्यासारखं फिरून सुद्धा बघितलं, बघितलं का नाही? त्याच्यातून काय आलं का, निष्पन्न झालं काय, आउटपुट आला नाही आला. त्याच्यामुळे आपल्याकडे एकच उपाय आता बस. आज दिवसभर सुद्धा आपण त्यांची वाट बघितली, त्यांच्या नोटिफिकेशनची, त्यांनी जे आपल्याला म्हटलं की मी करतो, आम्ही करतो, आम्ही शब्द दिला, आम्ही त्यांच्याशी बोललोय, हे ज्या फसव्या गोष्टी त्या हे ते सांगून त्यांचं झालं, आपण त्यांच्यावर विश्वास पण ठेवला, पण आता ठेवायला पाहिजे का नाही. त्याच्यामुळे आता आपल्याला एकच करायचं आहे, प्रत्येक लायब्ररीमध्ये जायचं आहे, मॉबने जायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनल असतील, व्हिडिओ काय व्हॉट्सअप चॅनल असतील, त्या प्रत्येकावरती आपले व्हिडिओ टाकायचे. जेवढा होईल तेवढा मॉब आपण एकत्र करायचा आहे आणि अहिल्या लायब्ररी समोर आपण बसायचं आहे. आपल्याला परमिशन नाहीये तरी पण आपण बसायचं आहे. बेलापूरचं आत्ता आंदोलन बघितलं आपण, तुम्ही परमिशन होती आणि आता इलेक्शनच्या वेळेला त्यांना माहित आहे की हे लाडली बहीण योजना, दुनिया बहीण योजना सगळ्या सुरू आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याला परमिशन देणे शक्य नाहीये.
तर त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट बसायचं आहे. त्याच्यामुळं जेवढा होईल तेवढा क्राऊड आपण एकत्र करायचा आहे, प्रत्येक लायब्ररीमध्ये जाऊन आपल्याला जमा करायचा आहे आणि आपण जायचं आहे आता. त्याच्यामुळं तुमच्याकडे जेवढे चॅनल आहेत, जेवढे काय मित्र आहेत, सगळ्यांना बोलवा. आजच होणार आणि आत्ताच होणार आहे. लढायचं आहे ते पूर्ण ताकदीनं लढायचं आहे. पुन्हा शक्य नाहीये. पुन्हा राज्यसेवेचे 1000 जागा पाहिजे, कंबाईनच्या ऍड आत्ताच आली पाहिजे आणि त्याच्यामध्ये पण जागा व्यवस्थित पाहिजे. प्लस IBPS ची एक्झाम आणि 25 तारखेची जी राज्यसेवेची एक्झाम आहे, दोन्ही क्लॅश होत आहेत. IBPS ला सुद्धा आम्ही कॉल केला तेव्हा 2.5 लाख मुलं ते बसली त्या एक्झामला. ते म्हणतात की आम्ही अगोदर जानेवारीमध्ये आमचं टाइम टेबल डिक्लेअर केले आणि तुम्ही आम्हाला सांगता का की तुम्ही चेंज करा म्हणून. तर ते हे सुद्धा विचार करत नाहीत की बाबा IBPS एकाच दिवशी दोन एक्झाम आहेत, तर बाबा मुलं कुठं जातील नेमकी. तर त्याच्यामुळं आपल्याला आता जे असेल ते करायचं आहे. जेवढं असेल तेवढे प्रत्येक टेलिग्राम चॅनलवरती टाका, प्रत्येक आपल्या मित्रमैत्रिणींना बोलवा. आपण रात्रभर बसायची तुमची तयारी आहे का? अन्न पाणी सोडून आपण बसायचं आहे, तयारी आहे? जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही, जोपर्यंत येत नाही आयोगाचा कॉल येत नाही किंवा नोटिफिकेशन येत नाही, तोपर्यंत कुणी उठायचं नाहीये. तयार आहेत सगळे? मोठ्यानं बोला. ठीक आहे. आता बोलतील जे बोलतील ते डोळे सर बोलतील किंवा प्रमोद सर बोलतील.
तर दोन गोष्टी इथे लक्षात ठेवा. रुपाली ताई ज्या आलेल्या आहे त्या सत्ताधारी पक्षाच्या, बरोबर? त्यामुळे आपण जे आंदोलन करतोय तर या आयोगाविरुद्ध आहे, बरोबर, सरकारविरुद्ध आहे. पण दोन गोष्टी आपल्याला ज्या लक्षात ठेवाव्या लागतील की टीका करताना सरकारवर इतकी टोकाची टीका नका करू.
ते डोळ्याचं बोलले होते, मी बोलते की मी आहे ना सरकारतर्फे.
हा बोला, तुम्ही बोला.
नको टेन्शन घेऊ, तुझं बरोबर आहे, पण नको टेन्शन घेऊ.
हो हो.
येस, बोल
बहिणीसाठी सगळं समजू शकतो, माझी पण बहीण आहे.
बोल रे बोल, विषय घे.
उठून बोलायचं.
2 मिनिटं, 2 मिनिटं. आता 2 मिनिटं, मी अजून आपला त्यांनी सांगितलं भूमिका आहे, तुमची भूमिका सांगा, नंतर आपण निर्णय घेऊ. मी शेवट बोलला नाही पाहिजे ज्येष्ठतेनुसार, पण मग
मग तू बोलूच नको आता, तू बोलला विषय संपला.
विषय संपला. हा.
बरं ऐका, तुमचा प्रश्न हा जवळजवळ मला वाटतं 4 ते 5 दिवसापासून तुम्ही एकत्र येताय आंदोलनात. मला वाटतं पुणे पत्रकार भवनच्या इथे पण आलेला.
6 महिन्यापासून, 6 महिन्यापासून पाठपुरावा सुरू आहे.
हा, मला जेव्हापासून कळले तुमचा जो मेन प्रश्न आहे, एकतर तुमचा तो टायपिंगचा विषय होता, तो मॅटमध्ये गेला, तोही आयोगाने निर्णय लावला नाही. त्यावेळी सुद्धा मी तुमचे जे सगळे आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता की तुमच्या ज्या खरात मॅडम आहे, मी स्वतः त्यांच्याशी बोललेली आहे. आता प्रश्न त्यांचा थोडंसं आयोगाने त्यांचं काम चांगल्या पद्धतीने खरं केलं पाहिजे, परंतु ते सातत्याने होताना दिसत नाही. त्यामुळे तुमचा जो रोष आयोगावर आहे त्या अनुषंगाने तो राज्य सरकारवर असणं साहजिकच आहे. सरकारमध्ये मग कुणी असो, आम्ही असो नाही तर आधीचं सरकार असो, सरकारचं काम आहे की तुमचे जे काही प्रश्न आहेत ते त्यांच्यापर्यंत आयोगाला जे आहे सांगणं की बाबा विद्यार्थ्यांच्या हिताचं करावं, तुम्ही केलं पाहिजे. परंतु तुम्हाला सांगते, तुमचे प्रश्न सरकारपर्यंतच व्यवस्थितपणे पोचले जात नाही. कालचे तुमचे विद्यार्थी जे काही सीएम साहेबांना भेटले, सीएम साहेबांनी वरचे जे रजनीश शेठ म्हणून जे आहेत तुमच्या कमिशनचे अध्यक्ष, त्यांना सांगितलेलं आहे. इवन दादांच्या माध्यमातून सुद्धा जे PA आहेत त्यांनी सुद्धा हा त्यांना विषय सांगितलेला आहे. आता माझं त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. मी जरी सरकारमध्ये असेल तरी माझी भूमिका ही आहे की विद्यार्थ्यांचं नुकसान होता कामा नये. मला वाटतं की तुमच्यासारखीच राजकारणात गेली, आता आधी होते विरोधात, मग गेले सरकारमध्ये, त्याला मी नाही काय करू शकत, कारण का पक्ष ज्यांचे ते तिकडे जातात आणि इकडे होतात, त्यामुळे मला हे राहत नाही. तू काय बोलू नको, मी प्रश्नाचं सोडून मग नंतर तू सांग. त्याच्यामुळे आपला प्रश्न, जो तुमचा प्रश्न आहे की 25 तारखेची परीक्षा ही जी एका वेळी आलेली आहे, म्हणजे IBPS आणि तुमची राज्यसेवा ही रद्द करू, कारण का IBPS ही केंद्राची आहे, ती रद्द होऊ शकताना आपल्याकडे तेवढे अधिकार नाही. आपण आपल्या सरकारलाच सांगू शकतो की तुम्ही ही रद्द करा आणि ती पुढे 15 सप्टेंबरला घ्या म्हणून या आधीच मी ट्विट केलेलं आहे. मी आजही खरात मॅडमशी बोललेली आहे. खरात मॅडमनी त्याचे मला अनेक वेगवेगळे हे सांगितले की बाबा IBPS ही क्लार्कची आहे, राज्यसेवा ही तुमची गॅजेटची आहे आणि इथे 2.5 लाख विद्यार्थी बसलेत, तिथं 4-5 हजार बसलेले आहेत. पण एक लक्षात घ्या की जो विद्यार्थी परीक्षा देतो तो क्लार्कची देऊ द्या, गॅजेटची देऊ द्या, तो आपला चॉईस आहे. सरकारने विद्यार्थ्यांचा नक्कीच विचार केला पाहिजे. आयोगाचं जे कामकाज आहे, तुम्ही जसे नाखुश आहात, म्हणजे मी देवाला प्रार्थना करते की बरं झालं मी ही असली काही परीक्षा वगैरे देत नाही, नाहीतर रोज माझी भांडणं झाली असती, म्हणजे झालंच नसतं, ते शक्यच नव्हतं. तुम्ही ते सहन करताय, म्हणजे अभ्यास करून सुद्धा तुम्हाला जो त्रास होतोय हा मला कळतोय. एवढं हा अभ्यास सोपाही नाहीये, शिक्षण हे महत्वाचं आहे, त्याचा अभ्यास करणं महत्वाचं आहे आणि आयोगाकडनं सातत्याने ही जी काही पिळवणूक होती विद्यार्थ्यांची ती थांबली पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुमच्या सोबत सरकारमध्ये जरी असले तरी आंदोलनामध्ये तुमच्या सोबत आहे. समोर वेळसाठी सरकारला हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी जे काही करायचे ते एक तुमची लाडकी बहीण आणि खंबीर बहीण म्हणूनच करणार. एवढं लक्षात घ्या. मला इथं राजकारण आणायचं नाही, प्रत्येक जण प्रत्येकाच्या पक्षाचं काम करतं, त्यांनी ते करत राहावं, मीही करते. परंतु मी आज इथे फक्त तुमची खंबीर आणि लाडकी बहीण आणि MPSC प्रश्न मार्गी लागलाच पाहिजे याच्यासाठी,
लागलाच पाहिजे.
दुसरं काही कुठलंही राजकारण किंवा कुठल्याही पक्षाचं किंवा कुठल्याही याचा मला त्याच्याशी घेणं देणं नाही. म्हणून एवढ्या खुलेआम आणि खंबीरपणे, कारण का एक माझं वेगळं नातं आहे तुमच्याशी. मी प्रत्येक प्रश्नाचे ते प्रश्न सॉल्व्ह करत असताना कोणतरी आपल्या पाठीशी हवा, कोणतरी कम्युनिकेशन मध्ये हवा, तो चांगला हवा. त्याला हे बघा, तुमचे जे जो काय आत्ताचा प्रश्न आहे हा निम्मे आमच्या लोकप्रतिनिधींच्या डोक्यावरनं जातो. मी तो समजून घ्यायला मी अर्धा ते पाऊण तास घेतलेला आहे, कारण का मला समजल्याशिवाय मी पुढे बोलणार कशी.
मी तो जेव्हा समजून घेतला की IBPS आणि राज्यसेवा हे खरात मॅडमला मी सांगितलं, जर कर्नाटका आणि केरला जर स्वतःच्या विद्यार्थ्यांसाठी पुढे ढकलू शकतं तर महाराष्ट्र सरकार का नाही ढकलू शकत? त्यांनी ढकललं पाहिजे. निवडणुका येऊ द्या जाऊ द्या, इथे कुणाला राजकारणाच्या ह्याच्यात तुम्ही दोन इथले मतदार आहात नसताल मला माहित नाही, परंतु आपण महाराष्ट्रात जर काम करतो, राजकारणामध्ये व्यक्ती लोकांसाठी काम करतो, तर त्या विद्यार्थ्यांसाठी काम करण्याची प्रत्येक लोकप्रतिनिधीची भूमिका असली पाहिजे, विरोधक असू दे नाही तर सत्तेतील असू दे. आता तुम्ही जो काही निर्णय घेतलेला आहे की नाही आपल्याला आंदोलनाला बसायचे, तुमच्या सोबत आहे. उलट माझा उद्या एक कार्यक्रम आहे महिलांसाठी, पण आता ठीक आहे, बरं आहे, रात्रीपासून तेवढं करून अर्ध्या तासांनी वाटलं जे करते मी काय ऍडजस्टमेंट माझी करायची, पण तुमच्या सोबत आहे. आणि तुमची परीक्षा 25 तारखेची ही आयोगाने, आयोग जर ऐकत नसेल तर त्याच्या अध्यक्षांनी, अध्यक्ष ऐकत नसेल तर आपले मुख्यमंत्री साहेब, माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ही ऐकावी आणि तुमचा प्रश्न लवकर मार्गी लावा. तुमच्या माध्यमातून मी सांगते.
दुसरा एक मुद्दा म्हणजे काय आहे की आता जसं आपल्याला माहित आहे की राज्य